जे ऑर्गनायझर आहे यामध्ये अजित हा मुखपत्र, त्यातून जे काही अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे कुठेतरी ब्रँड आहे तो कमी झाला आहे असं देखील एक उल्लेखनीय केलेलं आहे.
मुखपत्र.
त्याचबरोबर ज्या पद्धतीने भाजपला फायदा यावेळेस झाला नाही त्या सगळ्या संदर्भात देखील या टिप्पणी करण्यात आलेली आहे. RSSने भाजपचे कान टोचले म्हणायचे का? या अजितदादांना घेतल्यामुळे भाजपचं नुकसान झालं.
त्यामध्ये स्पष्ट एक गोष्ट म्हणली आहे की अजित पवारांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्षाने मोठी चूक केली आहे, त्याचा फटका त्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
असं आहे की साधारण एक जी कार्यकर्त्यांमधली भावना असते की बाहेरचा आला आणि आमच्या डोक्यावर बसला, हे भाजपमध्ये 2014 पासून 2024 पर्यंत ही भावना भाजपच्या मतदारांमध्ये आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये. आज जवळजवळ त्यांच्या संख्येपैकी 50% आमदार बाहेरचे आहेत, त्यांच्या मंत्र्यांपैकी 50 नाही, जवळ जास्तच आमदार बाहेरचे आहेत. अशा वेळेस कार्यकर्ता नाराज होणं स्वाभाविक आहे की आम्ही 40-40, 50-50 वर्ष या पक्षाला दिले, घरदार सोडून देणारी माणसं आहेत तिथे. म्हणजे RSSचे प्रचारक आहेत, काही जणांना मी ओळखतो, त्यांनी आपलं घर 40 वर्षापूर्वी सोडलंय. ईशान्य भारताचं जे यश आहे ते RSSमुळे आहे. आणि अशा एका संघटनेने जेव्हा पूर्ण पक्ष उभारणीसाठी मदत केलेली आहे तेव्हा त्या पक्षाला बोलण्याचा अधिकार आहे. ते काय बोलले, कशासाठी बोलले हे मला माहीत नाही, पण बीजेपीची रीड की हड्डी म्हणजे कणा जो आहे तो RSS आहे. आणि जेव्हा काय करतो तेव्हा आपण RSSचं नाव घेतोच. RSSचं कितीही झालं, त्यांची विचारधारा आपल्याला मजबूत मान्य नसेल, पण त्यांचं संघटन कौशल्य, त्यांचं संघटन याच्याबद्दल वादच म्हणजे कोणी वादच घालू शकत नाही.
एक मिनिट, हिंदीमध्ये.
समन्वय वगैरे मला म्हणू शकत नाही, पण ज्या पद्धतीने गेले 2-3 दिवस म्हणजे 2 दिवसापूर्वी काय काल वगैरे की भागवत साहेबांची जी मुलाखत आली किंवा त्यांनी जे कुठे भाषण केलं असेल त्या गोष्टींबद्दल त्यांनी उघड नाराजी व्यक्त केली की अशा पद्धतीने द्वेषमूल्य राजकारण करणं हे आपल्याला परवडणार नाही या देशामध्ये. हे आम्ही सांगतोय की द्वेषाचं राजकारण करू नका. आज RSS बोलायला लागले की द्वेषाचं राजकारण, सुडाचं राजकारण करू नका, खेळीमेळीच्या वातावरणात राजकारण झालं पाहिजे. विरोधी पक्ष किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय ते पक्ष प्रतिपक्ष, आम्ही विरोधी पक्षच म्हणणार, पण त्यांचं जे काही म्हणणं आहे ते मिझोरामबद्दल बोलले, पण तेही उशिरा बोलले, त्यांनी आधीच भूमिका जाहीर करायला पाहिजे होती, पण ते कमीत कमी बोलले तर. मिझोराम हा या देशाचा महत्वाचा मुद्दा आहे. बायका जाळल्या गेल्या, बायकांवरती बलात्कार झाले आणि सरकारला शुद्धच नाही तिथे जाण्याची.
आणि तुम्ही ऑर्गनायझरला कितपत तुम्हाला माहिती आहे मला माहीत नाही, पण 1950च्या ऑर्गनायझरमध्ये स्पष्टपणाने लिहून आलेलं आहे त्यांची भूमिका की आम्हाला हे संविधान मान्य नाही, आमचं संविधान मनुस्मृती आहे, हा तिरंगा आम्हाला मान्य नाही, याच्यात 3 रंग आहेत म्हणजे 3 आकडा आहे आणि 3 आकडा हा अशुभ आहे. तो ऑर्गनायझरमध्ये आलाय. आम्ही उगाच नाही बोलत. आज जेव्हा तुम्ही ऑर्गनायझरचं नाव घेता तेव्हा हा ऑर्गनायझर आजही 1950चा ऑर्गनायझर काही लोकांच्या घरात आहे, तो वाचून बघा. आणि RSSने कशी उघड भूमिका घेतलेली या देशाच्या संविधानाविरुद्ध आणि या देशाच्या तिरंग्याविरुद्ध ते पण वाचा.
RSSने ही भूमिका
मोहन भागवतांनी ज्या पद्धतीने मणिपूरच्या ज्या घटना घडल्या, विरोधकांची गळचेपी असेल किंवा पक्ष फोडाफोडी, या सगळ्या संदर्भात देखील भाजपला खडेबोल सुनावले.
मला माहीत नाही, जेव्हा बोलायला पाहिजे होतं तेव्हा बोलले असते तर बरं झालं असतं. उशिरा का होईना बोलले हे नशीब की त्यांनाही आवडलेलं दिसत नाही. अर्थात लोकांनाच आवडलं नव्हतं त्यामुळे लोकांनी निर्णय घेतले.
पराभवानंतर RSS ही भाषा बोलायला लागला असं वाटतं.
नाही, मला त्याच्यात जायचं नाही, मला ते का बोलायला लागले. पण लोकांनी शिक्कामोर्तब केलं ना काही काही गोष्टींवर. लोकांना मिझोराम नाही आवडलं, लोकांना पक्ष फोडाफोडीचे राजकारण नाही आवडलं, लोकांना द्वेषमूल्य राजकारण नाही आवडलं, द्वेष पसरवणारी भाषा नाही आवडली. म्हणजे देशामधल्या वातावरणाच्या बाजूने भागवत साहेब बोलले. हे जर ते आधी बोलले असते त्याला अधिक महत्व प्राप्त झालं असतं. पण आत्ताही त्यांचं महत्व कमी होत नाही. त्यांचं बोलणं हे खूप जणांना दिशादर्शक आहे.
महाराष्ट्र
कोणी आपण जर मित्र आहोत तर आधी मित्र एकत्र बसतील, कशा वाटाघाटी करायच्या ते बघतील, समजवतील, समजतील आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन एवढी घाई काय, अजून 4 महिने तो इलेक्शन.
सर, अगर ऑर्गेनाइजर में अब अगर विश्लेषण किया जा रहा है लोकसभा चुनाव का और उसमें अगर ये विश्लेषण सामने आता है कि अजित पवार को लेकर गलती हुई, उसका खामियाजा भुगतना पड़ रहा है. एक और मोहन भागवत एक भाषण में कहते हैं कि मणिपुर को शांत करना जरूरी था. अब ये सब समझ में आ रहा है RSS को.
ऐसा है कि देश के लोग, मैं आज भी बोलता हूं कि ये देश के लोग बहुत होशियार हैं, बहुत होशियार हैं. ये देश वो देश है जिन्होंने 77 जब देश की उम्र 30 साल भी नहीं थी, 30 साल, यानी देश नौजवान था, तब इस देश ने इंदिरा गांधी को हराया है. अब तो ये देश और आगे बढ़ चुका है.
अब नए ट्रेंड्स आ गए, मोबाइल आ गया, सोशल मीडिया आ गया, ये आ गया, व्हाट्सएप आ गया, इंस्टाग्राम आ गया, फेसबुक आ गया, ये सब आने के बावजूद जब ऐसा निकाल आता है तो आपको सोचना चाहिए. 1000 के नीचे 117 उम्मीदवार चुने गए बीजेपी के, 117 उम्मीदवार. अगर 1000 वोट इधर उधर हो जाते तो हमारी संख्या 300 के आर पार हो जाती, यानी हम 400 के नजदीक चले जाते. 117 ऐसी कॉन्स्टिट्यूएंसीज है जिसमें 1000 वोट से जीते हैं, 1000 के नीचे. ये सोचने वाली बात है. लोगों को हिंसा, लोगों को द्वेष, धर्म द्वेष, जाति द्वेष, ये लोगों को नहीं चलता है. लोगों को शांतिपूर्ण जीवन जीना है. मन में शांति हो, दिल में शांति हो, दिमाग में शांति हो, टीवी पे शांति हो. नहीं तो लोग मरे जा रहे हैं, अंगार लगा रहे हैं, औरतें भाग रही है, ये सब टीवी पे देख के आदमी का हिलने लगता है.
ये जब लेख लिखा जा रहा है, लगता है विश्लेषण सिर्फ लेख तक सीमित रहेगा, बीजेपी कुछ करेगी ऐसे
ऐसा नहीं होता है. RSS जब बात करती है तो उसका बड़ा अर्थ निकलता है पूरे विश्व में. RSS कोई एक छोटा संगठन नहीं, और RSS कोई माने या ना माने, आजकल नहीं मानते बीजेपी वाले, क्योंकि जेपी नड्डा ने कहा था कि हमको RSS की कोई जरूरत है, ऐसा नहीं लगता है. RSS रीढ़ की हड्डी है बीजेपी, भले ही हमारे उनके वैचारिक दुरावा हो, वैचारिक मतभेद हो, लेकिन RSS RSS है, आपको मानना ही पड़ेगा. बीजेपी की आज की जो ताकत है वो बिना RSS के नहीं पहुंच पाते यहाँ तक.